नमस्कार नमस्कार शेळीपालक बांधवांनो, सगळ्यांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत. मी रंधे भैया आपणा सर्वांचं या नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की माझ्या सर्व शेळ्या एका टायमालाच येणार आहे. कशा त्या? आता टॉपिक दुसरा होता पण दुसरा निघून गेला माझ्या डोक्यातून, म्हणजे तोंडातून. तर चला हाच टॉपिक चालू करूयात की माझ्या शेळ्या ॲट अ टाईम सगळ्या वेणार आणि सगळ्या शेळ्या ॲट अ टाईम पिल्लं देणार. एकाच हप्त्यात माझ्याकडं असे पिल्लंच पिल्लं तयार होणार आहे. कसं काय नियोजन केलं आणि कसं त्या शेळ्या वेणार आणि कसा नियोजन असणार या वर्षीचं मी तुम्हाला ते सांगतो. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम बघा तुम्ही आता आपल्या शेळ्या कास लावायला लागलेल्या आहेत. शेळ्या सर्व आता मस्तपैकी गाभण आहेत, गोंडाळलेल्या आहेत आणि मस्तपैकी असं जबरदस्त उत्पन्न देतील असे त्यांचे पोटं वगैरे दिसत आहे. अशा टमटम झालेल्या आहेत शेळ्या. आता कसं आहे, थोडंसं पाण्याच्या अभावानं शेळ्या थोड्या उपाशी दिसत असेल, परंतु ज्याला पारख आहे त्याला कळून जाईन या शेळ्यांना काय क्वालिटी सध्याच्या काळात आलेली. तुम्ही कोणतीही शेळी बघा, आता ही शेळी तर दरवेळेस तीनच पिल्लं देते आणि यावेळेससुद्धा तीनच पिल्लं देणार. तुम्ही बघू शकता क्वालिटी काय आलेली आहे शेळ्यांच्या अंगावर. आता थोडंसं ब्राईटनेस कमी असल्यामुळं व्यवस्थित व्हिडिओ दिसतो नाही दिसतो मला ते सांगता येणार नाही, पण शेळ्या बघू शकता तुम्ही. आता या शेळ्या एका टायमाला कशा येणार, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की माझ्या कळपात तुम्हाला सध्याच्या काळात बोकड दिसत नसेल बघा. आपण बोकड सोडतो तो म्हणजे एप्रिल महिन्यामध्येच. एप्रिल महिन्यामध्ये बोकड सोडल्यामुळं काय होतं, ॲट अ टाईम सर्व शेळ्यांनी बोकडाचा वास घेतला की शेळ्या एकाच दिवशी हिटवर येतात बघा. एकाच दिवशी, लगी एक दिवस बी मागं पुढं होत नाही. यावर्षीसुद्धा एका दिवसाला सोळा शेळ्या लागवड केल्या होत्या बोकडानं. तशा आपल्याला त्या टायमाला आपल्याकडे साठ पासष्ट शेळ्या होत्या, त्याच्यामुळे ज्या शेळ्या लागल्या त्या शेळ्या विकल्या आपण. परंतु या ह्या बी ज्या शेळ्या आहे ह्या बी एका हप्त्याच्या आत अंदर बाहेरच जाणार आहे, कारण बोकडाचं नियोजन तुम्ही केलं पाहिजे. कंटिन्यू कळपात बोकड ठेवायचं नाही. कंटिन्यू कळपात बोकड जर असेल तर तुमचं शेळीपालन काही कामाचं नाही. त्याच्या मागचं कारण असंच आहे की मग एक शेळी आज येते, एक शेळी महिन्यानं आणि एक शेळी तीन महिन्यानं. मग त्याच्यात काय होतं, पिल्लांचं संगोपन व्यवस्थित जमत नाही. तुम्ही आज दोन पिल्लाला खुराक चालू करायचं म्हटलं का एक महिन्यानं दुसऱ्या पिल्लाला पाणी चालू करावं लागतं. एका पिल्लाला औषध देता देता दुसरं पिल्लू विकायला येतं, तर ते सगळं लफडा होऊन जातो. हे पिल्लू विक्री होऊस तर पहिले पैसे खर्च होऊन जाते, तर मोठं असं काही परफेक्ट कामसुद्धा होत नाही. या सर्व गोष्टीचं नियोजन करून आपण बोकडं फक्त ॲट अ टाईमच सोडतो ज्या वेळेला आपल्याला त्याच्यातून पैसे घ्यायचे असतात. परंतु आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी, माझं नियोजन कसं असणार आणि मी पिल्लं कशी विक्री करणार. मग हे बघा, एक तर एका आठवड्यात सगळे पिल्लं झाले. आता बारा शेळ्या गाभण पंचवीस पिल्लं तर आरामशीर होताच त्यांच्या मागं. पंचवीसमधले आपण दहा बारा पंधरा पाठी यावर्षी घरी ठेवणार आहे आणि दहा बारा पंधरा पिल्लं आपण विकायसाठी ठेवणार आहे. समजा दहा बारा पाठी घरी ठेवणार, दहा बारा पिल्लं विकणार.
तर बारा पिल्लं आपण कमीत कमी चार महिने सांभाळतो बघा. चार महिन्यामध्ये आपलं पिल्लू कमीत कमी आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपयाला यावर्षी जाणार. दहा हजार रुपये का म्हणतोय मी, एक तर सगळ्यात पहिले आपण एकावन्न हजार रुपयाचा बोकड्या आणला होता फक्त लागवडीसाठी. त्याच्यामुळं आपल्याला पिल्लं जे येणार आहे ते एकदम जातवान आणि क्वालिटी येणार आहे, लय नंबर एक पिल्लं होणार आहे. आणि त्याच्यामुळं आपण यावर्षी सगळ्या पाठी घरी ठेवणार आहे. राहिला बोकडाचा विषय, लागवडीला सगळे बोकडं विकले जाते, नाही विकले लागवडीला तर एक महिना एक्स्ट्रा सांभाळून दहा दहा हजार रुपयाला आपण खाटकाला विकणार आणि आरामशीर दहा हजार रुपयाला बकरू विकतं चार महिन्याचं, काहीच अडचण नाही. सध्याच्या काळात वीस किलोचं बकरू दहा हजार रुपयाला विकलं जातं, वीस बावीस किलो पंचवीस किलो, चार महिन्यामध्ये पंचवीस किलो वीस किलो बकरू आरामशीर होतं. वीस बावीस किलोचं बकरू आपलं नऊ दहा हजार रुपये विकलं, भरपूर झालं. कारण सध्याच्या काळात मटणाचे रेट वाढलेले, तर पाचशे रुपये किलो जिवंत वजन तुमचं बोकडाचं विकलं जातं बघा. आणि पाचशे रुपये किलो वीस किलोचं बकरू तुमचं दहा हजार रुपयाला विकायला काही हरकत नाही. तर या सर्व गोष्टी लक्षात घेता कमीत कमी दीड ते दोन लाख रुपयाची पिल्लं आपले होणार आहे ॲट अ टाईम. मग काय होतं याच्यामुळं ॲट अ टाईम पैसे आल्यामुळं बरं का, एकाच वेळी ज्या वेळेला पैसे येतात त्या वेळेला आपलं काहीतरी मोठं काम बी होऊन जातं. आता समजा मला काहीतरी गोठ्याचं काम करायचं आहे, काहीतरी गावानी बनवायचं आहे, काहीतरी शेड बनवायचं आहे, तर ॲट अ टाईम पैसे आल्यामुळं काहीतरी एक काम आपलं व्यवस्थित होतं. नाही तर मग काय होतं, आज दोन पिल्ले विकले, आले वीस हजार, गेले वीस हजार, पुढच्या हप्ते लोक गायब. तर असं बी बराचसा खर्च होतो. आता हे कोकरू आपण कातरलं बघा, नंबर एक दिसत आहे. ते मधला जो गोंडा आहे त्याचा, तो मधला गोंडा आपण काढून टाकणार आहे, मधला ठेवणार नाही आहे. पण बघू शकता तुम्ही आता कशा पद्धतीने दिसतंय, मस्त नंबर एक दिसतंय. मागून बी शेपटी वगैरे व्यवस्थित चाललेली आहे. फक्त हेच तुम्हाला सांगायचं होतं की बाबा या ज्या आपल्या शेळ्या आहे ह्या आता एक खटी येणार आणि एक खटी आपल्याला दोन ते तीन लाख रुपयाचं उत्पन्न होणार. कसं होणार तेही सांगतो. पंचवीस पिल्लं जर झाले, पंचवीस पिल्लामधले दहा पाठी जरी मी घरी ठेवले तर ते दहा पाठी माझ्या पाच सहा महिन्यामध्ये दहा दहा हजार रुपयाचे जरी झाले तरी ते लाख दीड लाख रुपये होत्या. आणि पंधरा पिल्लं दहा दहा हजार रुपयांनी जरी विकले तर ते दीड लाख रुपयाची विका त्या. त्याच्यानंतर पिल्लं विकल्यानंतर आपलं लाखभर रुपयाचं दूध बारा शेळ्यामागं आरामशीर निघतं. बारा शेळ्यांचं तुम्हाला सांगतो रोजचं कमीत कमी पंचवीस लिटर दूध डेअरीला चालणार आहे आपलं, आणि चालतंच ते, मला तिची गॅरंटी. पंचवीस लिटर दूध रोजचे तीस रुपयांनी जरी पैसे धरले तरी साडेसातशे रुपये होत्या. आणि असं माझं पाच महिने दूध निघतच, बरोबर आहे का नाही? मग सात्रिक एकवीस एकवीस हजार रुपयाचं दूध दर महिन्याला निघायला चालू होतं. पाच महिन्यात आपले ते बी लाख सव्वा लाख रुपये होणार आहे. बारा शेळ्यामागं तुम्हाला सांगतो अडीच लाख रुपयाची पिल्लं आणि लाख सव्वा लाख रुपयाचं दूध जरी म्हणलं तरी साडेतीन ते चार लाख रुपये आपण कमवतो फक्त बारा शेळ्यामधून. साडेतीन लाख रुपये मोकळे. आणि हेच नियोजन राहतं आपलं. तरी वर्षातून एकदाच बोकड सोडतो बरं का, डबल बोकड सोडायचं टेन्शन नाही. एकदाच पिल्लं सांभाळायचे आणि एकदाच पैसे कमवायचे, पण मन भरून. तुम्ही म्हणशाल मग बकऱ्या आणल्यावर एवढे दिवस दूध कसं निघन, सु खुल्लं खाल्लं उत्पन्न सांगतोय. आता शेळ्या साडेतीन महिन्याच्या आसपास गाभण आहे, दीड महिन्यानंतर पिल्लं होणार. आता चालू आहे ऑगस्टचा महिना, म्हणजे पिल्लं राहणार माझ्याकडे बघा सप्टेंबरच्या शेवटी शेवटी.
ते पिल्लं मी चार महिने सांभाळणार, सप्टेंबर, ऑक्टोंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. जास्तीत जास्त पंधरा दिवसवर थर्टी फर्स्टच्या बाजाराला पिल्लं विकले जाते आपले चांगल्या किमतीमध्ये. त्याच्यानंतर जानेवारी धरा, जानेवारीचा पंधरा दिवस जर समजा पिल्लं सांभाळले आणि विकून टाकले. त्याच्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून असे पाच महिने दूध निव्वळ निघतं मित्रांनो. जूनपर्यंतच धरलं तसं जुलैमध्ये बी दूध निघतं, पण एप्रिलमध्ये शेळी लागली त्याच्यानंतर दोन महिने दूध निघतं शेळीचं. एप्रिलच्या शेवटी शेवटी बोकड सोडतो आपण, म्हणजे मे, जून, जुलै असे दोन तीन महिने दूध निघतं नंतर बी. तरी आपण धरायचं जूनपर्यंत, तरी पाच महिने दूध काढून मोकळं. आणि हे असं उत्पन्न आपलं चालतं मित्रांनो. तीन महिने जोपर्यंत पिल्लू आहे तोपर्यंत आपण दूध काढत नाही. एकदा पिल्लं विकले का लिटरभर दूध शेळीचं आरामशीर निघतं. आणि हिचं विषय असा राहतो, शेळीचा विषय असा राहतो, हिचं काही गाईवानी आटण्याचं प्रमाण नाही, गावरान शेळीवानी आटण्याचं प्रमाण नाही. ही काठेवाडी शेळी, आपल्याकडे गावरान शेळ्या आहेत त्यासुद्धा जोपर्यंत लागवड होत नाही तोपर्यंत दूध देतात, एक एक लिटर दूध देते. आता ही समोरची होंडी शेळी आहे बिगर शिंगाची, लिटर सव्वा लिटर दूध ॲट अ टाईम तुम्हाला काढून देऊ शकतो मी व्याल्यानंतर. पिल्लं विकल्यावर तर सुद्धा निघतं, तसं काही नाही. क्वालिटी शेळी ठेवली का क्वालिटीच उत्पन्न होतं आणि अशा प्रकारे उत्पन्न होतं. आता हे बघा, ह्या वर्षीची ही पाट ठेवलेली आपण, बॉयलर नाव यायचं. तर ही बॉयलर मित्रांनो आज बी विकायची म्हणली तर पंधरा हजार रुपये कोणी बी देईल मला पाळणार. खाटीकसुद्धा बारा तेरा हजार रुपये देईन, पाळणाऱ्याला समजा हजार दोन हजार वाढवण्याचे ते कधी बी. आपण विकतच नाही, परंतु आता तीन पाटी ठेवले तर झालं ना माझं उत्पन्न तयार. असंच पुढच्या वर्षीसुद्धा मी दहा पाटी ठेवून घेणार आहे, बाकीचे विकणार आहे. या पद्धतीनं माझं कळपाचं नियोजन चालू आहे सध्याच्या काळात तरी. अजून एक गोष्ट, आपण मेंढ्याचं उत्पन्न मी आता मागं बी म्हणलो होतो की व्यवसाय चालू करायचा आपल्याला, तर व्यवसायाचं थोडं उपर नीचे, पण मग मेंढी पालन आपण वाढवणार आहे. कारण आमच्याकडं चारा तुम्हाला दिसत असेल, या असे पडीत राहणं भरपूर आहे, भरपूर म्हणजे पन्नास साठ एकर रान आहे, त्याच्यामध्ये मेंढ्या मी आरामशीर चारू शकतो. तर आता मी मेंढ्या पण वाढवणार आहे. तुमचं याच्यावर काय मत आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि शेळ्यासुद्धा आपण वाढवणार, शेळ्या काही कमी करणार आणि मेंढ्या वाढवणार अशातला भाग नाही आहे. शेळ्या पण वाढवणार आणि मेंढ्या बी तुम्ही बघू शकता ह्या क्वालिटीमध्ये जर तुम्ही सांभाळल्या तर पैसेच होते त्यांच्यावाले. आता हा बाळूमामा आज बी विकला म्हण विकायचं म्हणलं तरी आपले जोडीदार म्हणे चौदा हजार रुपयाला खाटकाचं दाम लागतो म्हणे याला, पण झालं बी तेवढं ते स्ट्रॉंग. मी चौदा नाही धरीत, मी दहा बारा हजार रुपयेच धरतो, पण झाले ना पैसे. तर ह्या हिशोबानं तुम्ही बी नियोजन करा, तुम्ही बी पैसे कमवा. कोकरू कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यानं ज्यानं शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यानं फक्त कमेंटमध्ये एक छानशी कमेंट करा, काही पण करा तुमच्या हिशोबानं, किंवा मग जय हनुमान जय बजरंगबली लिहून पाठवा. धन्यवाद, bye bye, love you all.